नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्पेशल रेसिपीज. बघा फ्रेंड्स, आषाढी एकादशी खूपच जवळ आलेली आहे आणि सगळ्या सुगरणी सज्ज झालेल्या असतील वेगवेगळे फराळाचे पदार्थ ट्राय करण्यासाठी. तर फराळाचे आपण जे पदार्थ करतो त्याच्यामध्ये तिखट आणि गोड असे पदार्थ असतात. तर बघा, तिखट पदार्थामध्ये तर भरपूर व्हेरिएशन्स आहेत, पण जेव्हा आपण गोड पदार्थ करायला घेतो तेव्हा शक्यतो लाडू किंवा चिक्की असंच ट्राय केलं जातं. तर आज मी अशी एक छान रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे जी अगदी सोपी, सुटसुटीत पण खायला आणि प्यायला अगदी dilicious अशी लागणार आहे. तर यात आपण कोणत्याही प्रकारे गॅसचा वापर करणार नाही. तर घरातील लहान मुलांसाठी तर ही पौष्टिक आहेच, पण मोठ्या माणसांनाही नक्की आवडणारी आहे. फक्त उपवासापुरती ही मर्यादित नसून पूर्ण वर्षभर ही रेसिपी तुम्ही सहजपणे ट्राय करू शकता. चला तर पाहूया ही रेसिपी कोणती आहे. बघा तर फ्रेंड्स, आज आपण दोन प्रकारचे मिल्कशेक बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये पहिलं जे मिल्कशेक आहे ते रिअल फ्रूट पासून आपण बनवणार आहोत. तर दुसरं जे मिल्कशेक आहे ते तुमच्याकडं क्रशच्या बॉटल्स असतील तर त्याच्यापासून जर तुमच्याकडे फ्रूट अवेलेबल नसेल तरी देखील तुम्ही मिल्कशेक बनवून एन्जॉय करू शकता. तर असे दोन प्रकारचे मिल्कशेक आपण बघणार आहोत. तर आपण पाहतो की जेव्हा आपण ज्यूस सेंटरमध्ये किंवा ज्यूस पार्लरमध्ये ज्यूस पिण्यासाठी, मिल्कशेक पिण्यासाठी जातो तर एखादं सर्वसामान्य जे मिल्कशेक असतं ते साधारण 75 ते 80 रुपयांना तिथं मिळतं. तर आज आपण हे घरच्या घरी जर बनवलं तर साधारण 20 ते 25 रुपयामध्ये अतिशय छान सेम त्यांच्यासारखंच मिल्कशेक आज बनणार आहे. चला तर वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, पहिला आपला मिल्कशेक आहे ॲपल मिल्कशेक आपण बनवणार आहोत. तर याच्यासाठी साहित्य आपल्याला लागणार आहे दूध. तर हे जे दूध आहे ते फुल क्रीम दूध तुम्हाला वापरायचं आहे. जर तुम्ही दूध आणलेलं असेल तर ते तुम्ही न उकळता वापरलं तरीही चालेल, पण हे दूध खूप थंड असायला हवं. जरी तुम्ही उकळलं असेल तर ते साई सकट तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मिल्कशेक जे आहे ते खूप थिक बनणार आहे. त्यानंतर बघा, साखर आपण 3 टेबलस्पून घेणार आहोत. त्यानंतर ॲपल इथं आपल्याला एक पूर्ण ॲपल घ्यायचा आहे. मी ते ॲपल कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत ते आपण गार्निशिंग करण्यासाठी वापरणार आहोत. तर बघा, आपण मार्केटमधलं जेव्हा मिल्कशेक पितो तर ते खूपच थिक कन्सिस्टन्सीमध्ये असतं, म्हणजे अगदी घट्टसर असं असतं. तर ते करण्यासाठी काय ट्रिक आहे ते मी तुम्हाला सांगते. तर मिल्कशेक घट्ट करण्यासाठी आपण व्हिपिंग क्रीम त्याच्यामध्ये यूज करणार आहोत. बघा, व्हिपिंग क्रीम साधारण 1 कप दुधासाठी आपण 2 ते 3 टेबलस्पून व्हिपिंग क्रीम यूज करतो. तर तुम्ही जर केक बनवत असाल तर व्हिपिंग क्रीम तुमच्याकडे निश्चितपणे असेल. तर जर तुमच्याकडे व्हिपिंग क्रीम नसेल तर तुम्ही अमूलची जी फ्रेश क्रीम आहे ती यूज करू शकता. जर तुमच्याकडे अमूलची फ्रेश क्रीम ही नसेल तर तुम्ही त्या जागी मिल्क पावडरचाही यूज करू शकता, जेणेकरून आपलं मिल्कशेक जे आहे ते थिक होणार आहे. आणि तेही जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही घरची जी साय आहे, जी दुधावरची फ्रेश साय आहे ती देखील वापरू शकता. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं मिल्कशेक हे थिक होणार आहे. चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर या ज्युसरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे. तुमच्याकडे जर असं भांडं नसेल तर साधं स्टीलचं जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये केलं तरीही चालेल.
बघा, अशा प्रकारे सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर आपण ह्याला मिक्सरवरती फिरवून घेणार आहोत. बघा, तयार मिल्कशेक आपण सर्विंग ग्लासमध्ये काढून घेणार आहोत. घट्टसर असं मिल्कशेक तयार झालेला आहे. बघा फ्रेंड्स, तयार झालेला आहे ॲपल मिल्कशेक. तर ह्याची कन्सिस्टन्सी थिक आणखीन करण्यासाठी तुम्ही जे ॲपल आहे त्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर बघा, उपवासासाठी स्पेशल हे मिल्कशेक मी बनवलेलं आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये आईस्क्रीम टाकलेलं नाहीये. जर तुम्ही रेग्युलर खाणार असाल तर व्हॅनिला आईस्क्रीम सोबत तुम्ही हे सर्व करू शकता आणि एन्जॉय करू शकता. दुसरं मिल्कशेक आपण पाहतोय ते आहे rose milkshake. तर रोज मिल्कशेकमध्ये फ्लेवर देण्यासाठी इथं मी रोज सिरपचा वापर करणार आहे. तर बघा, आपण ॲपल मिल्कशेकमध्ये फ्रेश फ्रूट यूज केलं होतं. जर तुमच्याकडे कधी फ्रूट नसेल, म्हणजे समजा आपल्याला पायनॅपल मिल्कशेक बनवायचं असेल किंवा स्ट्रॉबेरी, तर त्याच्याशी रिलेटेड क्रश हे बाजारामध्ये अवेलेबल आहे, तर ते आपल्याकडे असू शकतात. जर जे कोणी केक बनवतात त्यांच्याकडे तर ते आहेच, तर त्याच्यापासून देखील मिल्कशेक बनतं. तर त्याच्यासाठी हा प्रकार मी तुम्हाला दाखवते. तर बघूया की मिल्कशेक बनवण्यासाठी साहित्य आणि त्याची कृती. तर याच्यासाठी देखील आपण 1 कप जे आहे ते दूध वापरणार आहोत. आपलं हे जे दूध आहे ते मगाशी सांगितल्याप्रमाणे खूपच थंड आहे. तुम्ही जितकं दूध घट्ट घ्याल तेवढं आपलं मिल्कशेक जे आहे ते एकदम थिक बनणार आहे. बघा, इथे 1 कप मी दूध घेतलेलं आहे.
बघा, एक 2 ते 3 मिनिटं फिरवल्यानंतर आपलं जे rose milkshake आहे ते तयार होणार आहे. तर ते आपण सर्विंग ग्लासमध्ये काढून घेणार आहोत. याच्यामध्ये जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कलर देखील ॲड करू शकता, ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर तशी गरज वाटत नाही. रोज सिरपमुळे याला एक छान पिंक कलर आलेला आहे.